हे बघा वांब आहे.
बोल बिंदास काय नाही. आज बनवणार आहे आम्ही वांबीचं कालवण आणि पापलेट. हे बघा पापलेट पण आणले. पापलेट जरा बारके आणले हे बघा, पण आणलेत आता करायचे मस्त आणि खायचे. तुम्हाला दाखवतो मी कसं करतात आमच्या सातारचं झणझणीत रस्सा. हे बघा इथं वाम साफ करून ठेवले, मग पापलेट साफ करायचं चाललंय. हे बघा पापलेट धुवून ठेवलेत आणि आता आलं लसूण पेस्ट लावलेली आहे. आलं लसूण पेस्ट लावून आता आपण पाच दहा पंधरा मिनटंच ठेवायचं, कारण आपल्याकडे एवढा वेळ नाही आता. हे बघा आता पंधरा वीस मिनटं झालेत आपले हे पापलेट आणि वांबेला मॅरिनेट करून. आता आपण पापलेट आणि पापलेट तळायला घ्यायचं आणि वांबेचं कालवण बनवायचं आहे, सातारचं झणझणीत कालवण. आता वांबेचा रस्सा म्हणजेच कालवण बनवणार आहे आपण. तर त्यासाठी बघा पहिले टोपामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्याला चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि गरम झाल्यावर त्याच्यात कांदा टाकायचा आहे.
कांदा टाकलेला आहे.
तेल टाकल्यावर आता कांदा टाकायचा याच्यात, तेल जरा तापल्यावर आणि चा कांद्याला जरा ब्राऊन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा. आता हे कालवणात टाकायला गरम पाणी करून घ्यायचं आधीच. गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, नाहीतर टेस्ट जरा बिघडते. आता कांदा बघा परतून घ्यायचा. आता हे कांदा परतून झाल्यावर हा बघा मसाला तयार केलेला आहे आपण. खोबरं, लसूण, आलं आणि कांदा भाजून याच्यात टाकलेला आहे आणि कोथिंबीर थोडीशी टाकलेली. हा सातारचा मसाला आहे आणि हा आता त्याच्यात टाकायचा कांदा, लवकर टाकायचा असा कांदा परतून झाल्यावर आणि मस्त याला भाजून घ्यायचं, करपवून घ्यायचं. आता याच्यात बघा घरगुती चटणी टाकायची आपली, मसाला राड लाल मसाला. तुम्हाला जसं तिखट बनवायचं आहे तसं बनवायचं टाकायचं. आम्हाला जरा तिखट जास्त लागतं म्हणून आम्ही जास्त टाकलं.
हे बघा, आता याच्यात लाल मसाला टाकायचा. घरगुती लाल मसाला आहे हा, सातारचा आहे आणि एकदम झणझणीत असतो. म्हणजे जरा परतून घ्यायचा चांगला. याच्यात आता मीठ पण टाकायचं आणि त्याला जरा पाणी सुटेपर्यंत, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मीठ तुमच्या चवीनुसार टाका. असं झाकण लावून दोन तीन मिनटं जरा तेल सुटवून द्यायचं त्याला.
मसाला शिजाय पाणी द्या.
आता जरा थोडंसं पाणी टाकून जरा हलवून घ्यायचं, म्हणजे जरा मसाला शिजून होईल तुमचा. आणि गरम पाण्याचाच वापर करा, गरम पाणी टाका.
दोन तुकडे टाकायचे.
आता हे वांबेचे तुकडे असे सोडायचे याच्यात कालवणात, मसाल्यामध्ये. थोडं हलवून घ्यायचं, असं मिक्स करायचं सगळं. आता याच्यावर झाकण ठेवायचं पाच दहा किती मिनटं, पाच मिनटं झाकण ठेवून त्याला जरा वाफून घ्यायचं. मिनटं झाल्यावर आपण झाकण काढून घ्यायचं असं. हे बघा, मस्त अशा शिजते आपली वाम. वांबीचं कालवण खाऊन तुम्हाला एकदम मजा येईल. अशा प्रकारे बनवणार सातारचं झणझणीत असतं, बनलंय तिखट असतं. आता असं जरा उकळी आल्यावर याच्यात पाणी ओतायचं. तुम्हाला जेवढं पाहिजे कालवण तेवढं पाणी ओतून घ्यायचं. गरम पाणीच ओता पण हा.
पाणी वतून झाल्यावर आता तर पाणी वतून झाल्यावर वाम आपली शिजवून घ्यायची. वीस पंचवीस मिनटं तरी त्याला लागतात. मस्तपैकी शिजवून घ्यायची. उकळी विकळी आल्यावर मस्त शिजवून घ्यायची पंधरा वीस पंचवीस मिनटं. कालवण आपलं इकडं मस्त होतं आता. इकडे बघा कसा झणझणीत कलर बघा, लाल लाल आलाय. आम्हाला तिखटच लागतं, सातारकडच्या माणसाला तिखट खातात झणझणीत. आणि आता इकडे आपण तोपर्यंत पापलेट तळूया. पापलेटसाठी पहिले ते आपल्याला ते मसाला करून घ्यायचा आहे. हे बघा मॅरिनेशन चाल केलेलं आहे आपण इथे. या अर्धा एक तास ठेवलं आहे, आपल्याकडे वेळ नाही म्हणून. आता तीन चार तास ठेवायचं, मस्त लागतं. तर तळण्यासाठी आपल्याला इकडं हे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि याच्यात ते लाल तिखट घ्यायचे. काश्मीरी लाल तिखट आम्ही याच्यात वापरतो. याच्यात लाल तिखट टाकायचं तांदळाच्या पिठात आणि मिक्स करायचं. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत आपल्या इथं तवा तापतोय आणि पापलेट इकडे ठेवलेले आहेत आपले. मस्तपैकी झणझणीत बनवायचं आपल्याला. आता हे तेल बघा आपण तव्यावर सोडलं इकडे. याच्यात आपण मीठ नाही टाकलंय कारण आपण याला मीठ भरपूर लावलंय. तुम्हाला थोडंफार लावा टाकायचं असलं तर याच्यात टाकू शकता. आता हे तेल गरम झाल्यावर आपण त्याच्यात पापलेट सोडायचे. हे बघा आपलं कालवण इकडं वामीचं होतंय. मला तर वाम आज खायचे आहे बाबा. आणि आता इकडं हे पापलेटचं असे लावून घ्यायचं याला मसाला. तेल इकडं गरम होतंय आपलं. तेल टाकलंय, तुम्हाला दिसत नाही पण तो तव्याचा कलरच तसा आहे. तेल टाकलंय आपलं, गरम होतंय. आणि आता इकडं पापलेटला मसाला लावायचं चाललंय. तुम्ही सातारकडचं खाऊन बघा एकदा, तुम्हाला लय मजा येईल. कालवण बघा कशा उकळी येते आणि लाल लाल झाले आपल्याला. पण हे असं नुसतं लाल लाल नाही आहे, जीभ जीभ एकदम लाल होऊन जाते त्याने. आता हे बघा पापलेट असे सोडायचे.
हे बघा कालवणाला एकदम मस्त उकळे आले. अजून हे शिजलं नाही आहे, त्याबद्दल अजून दहा पंधरा मिनिटं याला असंच ठेवायचं. आता
त्याच्यानंतर तूप. ते लय तेल राहील म्हणून कमी घेतात.
आता एक साईड पलटून घ्यायची आपण. ते उशिरा टाकलेलं. एक साईड पलटून आता पाचशे बाजू पल भाजून घ्यायची. मस्त पापलेट फ्राय होतं आपलं इकडं. आणि वाम, मला तर वांबीचं कालवण खायचंय बाबा. मस्तपैकी वाम शिजत चालले आता. बघूया कसे काय आहे. अजून शिजलेले नाही आहे वाटतं, अजून ठेवायचे पाच दहा मिनिटं. जोपर्यंत शिजत नाही जरा बघायचं असं चम्मच बिम्मच टाकून. आणि पापलेट बघा मस्तपैकी फ्राय होत आहे तिथं आपले. आता मी दोन पीस तर वांबीचे पण तळायला लावलेत नाणीला. मला वांब तळून कसे लागते बघायचे. आणि तुम्हाला कुठले मच्छी आवडते मला सांगा जरा कमेंटमध्ये. मस्तपैकी आज ताव मारतो. मस्तपैकी आपलं पापलेट फ्राय करून आता झालंय. तर वांबीची बघूया आता वांब कधी होत.
तर हे बघा, आपले वांबाचं कालवण झालेलं आहे. वीस पंचवीस मिनटं झालेत आपण ठेवलंय त्याला, मस्तपैकी शिजले. आता गॅसचं बटन आपण बंद करूया. हे बघा कसा झणझणीत तर्री आल्यावर. हे लय तिखट असतं ना, तुम्हाला वाटत असेल हे नुसतं लाल आलंय, पण लय तिखट असतंय. आणि आपलं हे बघा पापलेट फ्राय पण करून झालेत. आता जेवायला घेऊया आपण. बघा मस्त आपलं झालंय झणझणीत वांबीचं कालवण आणि पापलेट फ्राय. तर या खायला या मस्तपैकी आणि सातारचं झणझणीत कालवण करून बघा एकदा.